मटकी धुतली मैत्रिणींनो, भिजायला घातलेली आणि डायरेक्ट ह्यातमध्ये ठेवली अशी, आणि वरनं फक्त ताट झाकलं होतं. ह्या साईडने त्याला ना हवा यायला जागा होती. तर कसं कोंब आलेत बघू शकता. <laughs> कापडात बांधून ठेवली तरी एवढं कोंब येत नाही ते ह्याला, एवढं आले ते. आता इथून पुढे ह्या दिवसामध्ये जास्त मटकीला ह्याला जास्त कोंब येतात. तेल, मोहरी, जिरे आणि लसूण हे तीन वस्तू कडकडीत फोडणी बसल्याच्या नंतर मग कांदा टाकायचा. लसूण मी एकदा सोलून ठेवते, कारण का मला होत नाही सारखं सारखं म्हणून. तोपर्यंत कढीपत्ता घेऊन यायचा, ह्याची फोडणी बसते तोपर्यंत. अजून तिकडं मसाला आणायचा जायचा आहे प्लॅनमध्ये काल केलेला. कढीपत्ता लय लांब जावं लागतं आणायला. हो का, इथं कढीपत्त्याचं झाड आहे आमच्या वैभवच्या ह्यांच्या टाकीपाशी पाण्याच्या. कुठं गेलं आमचा गायबे गेलाय मामाच्या घरी. तुम्ही म्हणता नाका दाखवत का नाही तू? आता नाही इथं तर कुठनं दाखवू तुम्हाला? अयो, काटा मोडला मैत्रिणींनो. दाजींनी गाडीला घासू घासू काढली, फेशियल केल्यागत केली गाडीला. हो का, एकदम चकाचक. काय वा, काय झालं? चालेल, लाडू द्या की खायला भैयाला. थांब मी आणते तर. थांब. चालता ग, थांब मी आणते लाडू. बसा दोघं बी. ह्यातमध्ये मसाला टाकला, थोडी जिरं पावडर टाकली. ह्यातली जिरे पावडर आणि हा मसाला मैत्रिणींनो रात्री केलेला फोडला. माझ्याकडे शिल्लक आहे डब्यात, पण ती चेक करावं लागतं ना त्याच्यामुळं. ह्यातमध्ये आहे की ही काय, ही ही परवा दिवसातला, 2-4 दिवसापूर्वीच्यातला, ती ही 2 दिवसापूर्वीच्यातला, ह्यो परत कालच्यातला. आता ही मटकी टाकायची त्यात.
आराम चाललाय दाजींचा. चपात्या लाटून घेते आता. भाजी केलेली धावते.
बिग बॉस मध्ये गेलो ना, तुझ्या डायलॉग कुठला फेमस सांग का बया.
बरं.
ते झालेलं आहे ऑलरेडी. आपण दुसऱ्याची कॉपी करायचीच नसते. कॉपी टिकतच नाही.
किती कडक मसाला आहे.
कॉपी केलेला माणूस पुढे जात नाही.
ए ऐक तू बया, किती कडक मसाला आहे.
होय का?
मग बुक किती इंग्लिश किती
ते दादाचं आहे, सुरेश दादाचं आहे. ती दुसऱ्याची कॉपी चालत नाही बाळा जास्त दिवस. कॉपी ती कॉपी, ब्रँड हा ब्रँडच असतो.
होय होय. बुक किती
चला, तात्यांना दिलं आता मस्तपैकी. आता राहिली दिदी आणि मी. दाजी काय डबा नेणार नाही. तर अशी छानपैकी चपाती, छानपैकी मटकीची भाजी. आज सुकीच करायची होती मला खायला. भाजी कसली झाली व?
मस्त.
छान लागते ना? झणणत नाही ना?
10 मिनिटं मला.
छान आहे.
हो.
तुला काय सांगतो?
<laughs>
Zumba Zumba.
Nikhil दादांनी आणलेल्या मोसंबीतली एक राहिली आता मोसंबी. आता आज हिला संपावती. फोन आला कोणाच तरी.
किती झालं?
मनीषा स्वप्नील गायकवाड. ताई साहेब, तुमचा फोन आलाय. मी आता हे व्हिडिओ काढत होते त्यावेळेस.
बघा.
आज मुहूर्त लागलाय सांडग्याला.
बर.
आज फायनली मुहूर्त लागला आमचा. आता 2 किलो डाळ ती आणली होती ना मैत्रिणी, दोन नाही 3 किलो होती. त्यातली पावशेरची निघली ना आणि खराब.
खराब निघाली.
पावशेरची डाळ खराब निघली मैत्रिणींना. तर ही आता पीठ दळलं. इथं ही जिरा पावडर आहे. इथं ही लसणाची चटणी करून घेतलेली आहे आम्ही. ही जास्त लसूण टाकलाय त्याच्यामुळे तशी दिसती या.
जिरी पावडर.
इकडं हळद आहे आपली जी घरी करतो तीच.
जिरी पावडर टाकली जास्त.
हा लसूण सोलला होता तिथं. आता नानी मिठाचा पुडा फोडलाय. तर आम्ही घेतो आता मस्तपैकी पीठ मळून. मी देऊ का मळून नानी तुम्हाला?
हा. पाणी.
हाताने नाही जमत मला, ध्यानीच तर मी मळते. आहो, जिरं पावडर टाकलं, ही लसणाची चटणी केली, तिला आता एक जीव केली.
सांडग्याची प्रोसेस चालली ही बघा तुम्ही.
तर
चटणीचा लय छान वास येतोय ताई.
अगं गावरान कशाला केले गावरान?
लसूण जिरी पावडर टाकली ना आपण. भरपूर.
लसूण किती घेतलाय मैत्रिणींना? 9,000चा लसूण घेतलाय फक्त सांडग्यासाठी, लसणाच्या चटणीसाठी. ती पण गावरानी काय नाही हा, फक्त लसणासाठी, ते ह्याच्यासाठी, चटणीसाठी, ह्याच्यासाठी. आता हे असं वतायचं हो काय. भरपूर हळद टाकली, हळद घरी दळलेली, जिरा पावडर घरीच दळलेलं, लसूण चटणी घरीच केलेली, मिरची पावडर पण घरीच केलेली.
त्यानेच की पाणी. हा.
आणि हो का, हे आता असं मळायचं. ते आता थोडंच मळलंय आम्ही, आम्हाला पावसाच्या अंदाजावरती.
हा.
बघा मैत्रिणींना किती छान वास येतोय. <laughs> तुम्हाला नाही वास घेता येणार.
जिरीचा वास छान येते.
आणि मग
सांडगे ना ताई ही?
हा.
हा.
सांग.
बारका घालणार आहे का मोठं? मिठाचं कसं तिखटाचं आहे ना काही?
हा, तिखटाचे.
हां, मिडियममध्ये ना.
हा.
छोटेच घालणार आहेत आम्ही.
नानवडी बाळा संग.
शिर्डी बघा
आली का इकडे बघा बघा. नाही.
इतकं भारी ना, खतरनाक खतरनाक सांडगं.
आलं ते का?
पंजाबच्या ताईसाहेबांचं पेमेंट 15 ते 20 दिवस झाला आले. आणि बाकीच्या ताईसाहेबांनी पण मला म्हणले होते आका सांडगं केल्यावरती आम्हाला दाखव. मी पैसे घेतले नव्हतं, त्या ताईसाहेब मला म्हणले आका असू दे, तू टाका बाबी, म्हणून त्यांचं पेमेंट घेतलं होतं.
बासमती. हो बस.
स्टॉप करायचं का?
माझ्या मैत्रिणींना हे फुलदाणी ना कोणी आणली तुम्हाला सांगू का? ओनली जो चॅनल आहे का नाही बंडू दादाचा, त्या दादाने आणलेली. दोघंजण आली होती त्यावेळेस माझ्या बड्डेला. दादा तू आणलेली फुलदाणी वरती ठेवली होती, पण त्या दिवशी खाली घेतली होती प्रतीक्षाने गणपतीला. मला भीती वाटते पोरांनी फोडायची म्हणून. किती छान घेऊन आले बघा. म्हणजे ह्यातमध्ये दादानी ही फुलदाणी आणली होती, त्यातमध्ये काय आणलं होतं काय माहिती. मग दीदीने काय केलं, ते वरचं तसलं काढलं आणि ह्यातमध्ये ठेवलंय ते आणलेलं त्यातमध्ये. ओके, असं छान दिसतंय का नाही? आता वाजली 1. प्रतीक्षा झोपली आमची, अजून नाही उठली. इकडे इतकं मस्त ऊन पडलंय. काय झालं नानू, काय झालं?
काय नाही, बोला तुम्ही आपलं.
हसाय आलं बायांना. तर टाका सांडग्याची ऑर्डर लगेच नका टाकू, पण टाका. तुम्हाला जर वेळ असेल तर टाका सांडगं घरी पोचायला, नाही तर तुम्ही म्हणता ना का पैसे पाठवले तर सांडगं का पाठवी ना, वेळ द्या. आता ही आहे तर पंजाबच्या ताईसाहेबांचं.
अशी ऊन पडायला लागली.
आता हे पडलंय ऊन, आता आमचं सांडगं घालून होस तर परत पाऊस येतो का काय काय माहिती. घ्या नंबर 9657480033. फक्त वेळ द्या आम्हाला, आहे का नाही? तुम्ही म्हणलं का नाही का तुझ्या मनाने कवा येऊन दे, मग काय प्रॉब्लेम नाही, मग पाठवा पैसे.
मग आमचं रेग्युलर चालूच आहे.
हां, रेग्युलर चालूच आहे. हिला ना इतकी घासू घासू धुतली ना दाजींनी सकाळी 10:30 वाजेपर्यंत घासत होतं, आणि परत त्याच्यावर पाला पडला आणि जाताना अजून पुसली तिला. लग्न झाल्यावर कशी एखादी पोरगी गोरी पान दिसती, तशी गाडी आणायच्या टायमाला एवढी गोरी नव्हती, एवढी गोरी झाली आहे. तिला कुठंच मळ नाही अजिबात. ज्वारी टाकली वाळा इथं, त्याला थोड्याशा जाळ्या झालत्या. ए एकच वाजली या, खोटं कशाला बोलती ग. खारका टाकल्यात अजून वाळायला पावडर करायसाठी. ताईसाहेबांची ऑर्डर आहे. ताईसाहेब खारकाच्या पावडरचं बघू शकता. ती ह्यांची टाकली उज्ज्वला ताई घाडगेंची 3 किलोची होती पावडरची ऑर्डर, ती टाकली. तिकडं मटकीची डाळ परत टाकली, तिकडं हरभरा टाकला, तिकडं लसूण टाकलाय. त्याला थोडं ऊन द्यावं म्हणलं ना. आता मी काढते झाडून.
हो का, हे असं पाला वाट बघतोय माझी. हो का, एकदम
झाड पाला आहे, झाडा म्हणल्या पाला पड, झाड म्हणल्यावर पाला पडणारच ना.
लय लय पडतं लय. हो का, इकडं पण गज भरलेलं आहे, बघायचं तुम्हाला. हो का,
आपल्याला सावली पाहिजे.
नाही, ती झाडं सावली देतात ना.
लय सावली देते ती, पण पावसाळ्यात माझा भोंडच घालवतात. आणि आमच्या ताईने सगळी घामेली घासून पालथी घातल्यात. <laughs> मसाल्याचं काम कालच केलंय, आज सांडग्याचं काम चाललंय, कारण का लाज वाटायला लागली, पैसे घेऊन ठेवलेत म्या आणि सांडगं नाहीत म्हणून म्हणलं आज मसाल्याला सुट्टी. काय लागते ती.
मग
<laughs>
स्वच्छता.
त्या दिवशी ती आल्याला म्हातारं कसं म्हणलं, बघा तुम्ही कढईत त्या हे बनवताय, काय करत होती ते काजू बदाम करत होती, तळत होती.
हा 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 हा.
म्हणजे कढई इतकी स्वच्छ म्हणल्यावर किती स्वच्छता ठेवताय तुम्ही.
<laughs> म्हणलं ना.
<laughs> हा, मी कढईकडेच बघतोय, तुमची कढई किती पांढरी शिपट आहे, म्हणलं तुम्ही स्वच्छताच ठेवताय ना, मग उगाच आम्ही आलोय का इकडे घ्यायला,
तिकडचं म्हातारं होय.
आम्ही स्वच्छताच ठेवता.
गमेली ना आम्ही एकदा मसाला केला ना परत तर त्यातमध्ये नाही करत, आम्ही लगेच घासतो. एकदा लाडू केला तरी परत ना ती लाडूसाठी आम्ही ती उलतानी घमेली बिमेली असतात तर ती घासूनच घेतो. डबल डबल तीच तीच नाही वापरत. आता खराब झालेल्या कॅरी बॅग जवळजवळ कडे किलो 1.5 किलो कॅरी बॅग होत्या, थोडं लागलं होतं त्याला आमच्याकडून मसालाही जाळून टाकले मी. काय करायचंय मला ना झाडून काढायचंय, पण माझं धडा व्हाय नाही उन्हात जायचं, देवा शपथ सांगते.
ऊन लय आहे, थोडं वेळाने काढा.
धडा व्हाय नाही, रानात कसे कामं करतात माणसं, ते शेतकऱ्याला मानलं बाबा. मी आता काय करते, उन्हाचं पतलेत बसते <laughs> आणि मग मग सावलीचं निघते तिकडं. काय नाही होत त्याला, आलं कोणीतरी त्यांना काय दिसाना वय पाला
झाडी म्हणल्यावर पाला पडणारच.
पडणारच. स्वप्नातले गाव माझ्या पुढे. तर आज एकंदरीत संडे आहे आणि संडेची तयारी चाललेली आहे, मेकअप चाललेला आहे.
मैत्रिणी माझा चालला आता व्हिडिओ.
आणि मेकअप करून काय करणार आहे आम्ही?
<laughs> आता सध्या मी रील काढणार आहे.
यस. आणि आमच्या मशीनवरती असा कपड्याचा ढिगारा घातलाय आणून बाहेरचा, मी त्याच्या घड्या घालायच्यात, पण आता सध्या खाल्लंय आणि गडीभर लोळाव म्हणलं.
मैत्रिणींनो, मला आज सुट्टी ना, आज सुट्टी ना, त्याच्यामुळे माझा ना व्हिडिओ काढायचा चालला. तर ताईंना म्हणलं मला एक रील काढायची, म्हटलं आता मला मेकअप.
10 काढके काय नो प्रॉब्लेम.
हां,
तर इंस्टाग्रामवरती जाऊन बघा पल्लवी जाधवच्या रील.
कशी दिसते साडी मग?
अशी समोर ये जरा. ताईसाहेबांनी दादांनी आणलेली, निखिल दादांनी ह्यांनी अजून हे इकडं कपडे बेडशीट आणि हे धुयला लावले ते सगळे.
आज मेकअप तरी केलाय का पण मी? मेकअपच नाही केला.
छान दिसतोय एकदम, लय भारी दिसतोय, हिरोईन गतच दिसतोय.
<laughs> दात पडला एक.
अहो ते हसतच नाही त्याच्यात.
ताई नका त्यात काय सांगू, हसते की मैत्रिणी हो का?
काय झालं, दाताव घातली बुकी भाऊजींनी.
नाही काय मग कसं सांगताय तुम्ही?
आणि ते दातच पडला.
नाही हो मैत्रिणीने डबल दात आलाय मला.
नवऱ्यांना काय म्हणलं की नवरं ठोकते तर धरून, आणि मग कोणाचं काय कोणाचं काय कोणाचं काय, घ्या घ्या ऐकून घ्या समजून. दाखव कसं दाताला होळ पडलंय तुझ्या.
ओ मैत्रिणींना
हा इकडून आली, दाखव या साईडला या दाव. अगं दाव ना.
काय दात दाखवतात का व्हिडिओ मध्ये ताई?
नाही ते भाऊजींनी कसं बळ पाडलं होतं, दाव ना दाताला.
ओ का बसा तुम्ही. कुठं भाऊजींनी बोळ नाही पडलं काय नाही मैत्रिणींनो, एका एक दात माझा आलाय अहो.
एका एक उगावला का गणाचा दोघाचा सेमच आहे.
एका एक दात आलाय मैत्रिणींनो माझा.
यस.
म्हणजे कुठेतरी देवाने कमी 5 बोट दिलेत माहिती ना.
काय दिलंय एवढं सगळं रूप दिलंय ना, अजून काय पाहिजे तुला?
अहो दात कमी दिसता पडला अहो मैत्रिणींनो गेल्या महिन्यात माझा दात.
कसं झालंय हसायचं पंचायत या.
ओ हसते की.
हसायची पंचायत आहे, हसू द्या बाय सगळ्यांना.
चिकन अंडी हाफ आणि हा चला जेवण किती आणि आता आम्हाला खायचंय पप्पाने दोन्ही पण कुठलं घेतलं तरी फुलच म्हणताय, मग त्यापेक्षा दोन वेगवेगळे हाफ घेऊन या.
Half chicken handi, half chicken मांस.
झालं का कन्फर्म? ओके.
You पप्पा 70 वरनं 8 काय किती 2:30ला उठले मी सकाळी दुपारी 75 वरून 3:30
आमची पती गेली ती औरंगाबादला. कशी झाली ट्रिप? रात्री रात्री 2:30 वाजता घरी आली का? 3:30 वाजल्या रात्री यायला. त्यांची ट्रिप गेली कॉलेजची, TC कॉलेजची Company visit.
कंपनी विजिट केली.
आणि रात्री दुपारी 2:30 वाजता उठली ती. <laughs> चला म्हणलं पोरांना सुट्टी झाली, आणावं जरा फिरवून म्हणून आलोय. गणूला तर लय खुश आहे आमचं, तुम्हाला दावते थोडं.
उभं राहून बघावं लागतं.
खाली बस खाली बस खाली बस. काय म्हणतो गणेश? होय का ना, इकडं बघ.
काय नाही.
मैत्रिणींना आता एका ताईसाहेबांची मी ऑर्डर घेतली आणि ताईसाहेब मला म्हणतात मी हसली का पण तुम्हाला सांगते हसायला काय होतं. ताईसाहेब म्हणतात की अगं अक्का त्या प्रेग्नेंट आहे त्या आणि हे लाडू बनवतो ना आम्ही, ते बघून खाऊ वाटतं इथं म्हणल्या. मला लय छान वाटलं. <laughs> ज्या ताईसाहेबांना रक्तवाढीसाठी डॉक्टरांनी सांगितलंय ना खजूरचे लाडू खायला, काजू बदाम तूप सगळं खसखस वगैरे, प्रेग्नेंट आहेत ना माझ्या ताईसाहेब, त्यांनी नक्की घ्यात जा. 1-1 किलो घेऊन बघा तुम्ही, खाऊन बघा.
रक्तवाढीसाठी चांगलं असतं. 7वा 6वा महिना असला ना तुम्हाला, तिथून पुढं बघा थोडंसं नंतर ना 8व्या 9व्या महिन्यात डॉक्टर सांगतात की बाबा आपल्याला नंतर ना खजूर ही खा असं तसं, तर मग ती खा घ्या तुम्ही. दोन्ही पण खजूरचे पण घ्या आणि ड्रायफ्रूटचे पण घ्या, त्यात सगळंच आहे, तूप ही सगळं असतं. आणि पहिली गोष्ट म्हणजे ते खाल्लं ना खस तुम्हाला नरडा घसा वगैरे पकडत नाही, खवखव वगैरे होत नाही तुमच्या लगेच, हां नरड्यात असं हे होत नाही, पकडत नाही. डिलिव्हरी झालेल्या ताईसाहेबांना पण जातात जास्त, हॉस्टेलच्या मुलांना एक जातात, ज्या ताईसाहेबांना रक्त कमी आहे, ज्यांचं कोणाचं काही ऑपरेशन झालेलं असतं त्यांना पण चालतं हे लाडू. ऑपरेशन वगैरे झालेले ताईसाहेबांसाठी, ह्यांच्यासाठी माझा नंबर घ्या 9657480033. तर म्हणताना का बाहेर बाहेर आले तरी तुझ्या डोक्यात तीच, माझ्या डोक्यात तीच असतं मैत्रिणींना, कारण का मी 24 तास माझ्या बिझनेससाठी देते, त्याच्यामुळं सक्सेस व्हायला लागले हळूहळू. आणि पहिली गोष्ट माझी फॅमिली, दाजी, गणेश, दिदी सगळी मला सपोर्ट करतात सगळी. म्हणून आज माझ्या दिदीला आम्ही बाहेर आणले. हो का आले आमचं पतुडं.
त्याच्यासाठी मन बाई नाही तर इथं बसून जाऊ.
कोण ग? लय काम करू लागतात. दिदी काम करते, गणेश काम करतो, हे काम करतात, सगळीच लय सपोर्ट करतात. दररोज तर वस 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 असतेच कुरिअरची ह्याची. मग आज म्हणलं तर चला आलोय. दिदोडं तर माझं लय आलं ना आलं पॅकिंग करू लागतं, सगळं काम करू लागतं.
टीसी कॉलेज जवळचे सगळे मसाले देतात.
सगळं बारामतीतलं अख्ख्या उद्या जाताना नाही जाय. दररोज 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 पार्सल सगळ्यांची पोच करते आमची दिदी. आणि करायचंय कोणासाठी? लेकरांसाठीच ना. गणूला काय करते दावते.
इतकं मोठं मोठं
छान लागतंय का बाळा? लय माझ्या बाळाला आवडतं, पण काय करायचं, मम्मा करत पण नाही खात पण नाही. होय बाळा? मग आमचं बाळ बाहेर येतं खायला. आणि तिकडं दाजी पण आहेत आमचं. दाजींचं तर खायचं काय घेणं देणंच नाही दाजींना.
चाललंय.
मग काय करताय
लाईट नाश्ता.
आता? हे लाईट आहे वय.
चिल्लीमध्ये
स्टार्टर चाललंय आपलं.
हां,
स्टार्टर आहे, स्टार्टर.
साऱ्या गावाच्या मागणं आली, ठरलं उशिराने 10वर काटा गेलाय.
तुम्ही पण या जेवाय. आणि तुम्ही म्हणता बोलवलं नाही.
या जेवण कराय सगळे. हां, आणि हा व्हिडिओ आहे रविवारचा. माझ्या ताईसाहेब परत म्हणते ना का सोमवारी आला तर चुकून, काय दिदो चुकून आला सोमवारी तर.
चुकून आला समोर.
जरा कडक झालंय.
दाजींनी घेतली ज्वारीची भाकरी, बाजरीची घ्यायची होती पण बाजरीची नव्हती ना, त्याच्यामुळे मला घेतले मिक्स व्हेज.
हम्म. हम्म.
आणि ह्यातमध्ये घेतलाय राईस, सगळेच खाणार आहे. पुलाव राईस घेतलाय. गाणं पण खाणार आहे गाणं.
लय झालं ना.
लय झालं कसं काय?